नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या काळात आरोग्याशी संबंधित समस्या झपाट्याने वाढत आहेत आणि त्यातील एक प्रमुख समस्या म्हणजे नसा कमकुवत होणे, नसांमध्ये अडथळा येणे, नसांमध्ये वेदना जाणवणे आणि नसा आकुंचन पावणे. ही समस्या खूप सामान्य झाली आहे आणि जवळजवळ प्रत्येक घरात एक किंवा दुसरी व्यक्ती या समस्येशी झुंजताना दिसते. काही लोकांच्या मणक्याजवळ नसा असते, तर काही लोकांच्या पायांच्या नसांमध्ये ताण आणि वेदना होण्याची समस्या असते. काही लोकांना हातांच्या नसांमध्येही ही समस्या जाणवते. जेव्हा आपल्या शरीराच्या कोणत्याही भागाची नस संकुचित होते तेव्हा त्या ठिकाणी रक्ताभिसरण हळूहळू कमी होऊ लागते आणि मुंग्या येणे, सुन्न होणे, अशक्तपणा किंवा अर्धांगवायूसारखी स्थिती उद्भवू शकते. आता प्रश्न असा उद्भवतो की या समस्येपासून मुक्त कसे व्हावे? जर तुमच्या नसा हळूहळू कमकुवत होत असतील तर त्यावर उपाय काय आहे? त्याची लक्षणे काय असतील? वेळेवर योग्य उपचार कसे करावेत? जर तुमची स्मरणशक्ती पूर्वीपेक्षा कमकुवत होत असेल आणि तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवण्यात अडचण येत असेल तर तुमच्या नसा नीट काम करत नसल्याचे ते लक्षण असू शकते. जर तुम्हाला वारंवार डोके फिरवायचे किंवा चक्कर येत असेल तर तुमच्या नसांची स्थिती कमकुवत होत असल्याचे देखील ते लक्षण असू शकते. जेव्हा शरीरात रक्ताभिसरण व्यवस्थित होत नाही तेव्हा अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू लागतात. जर तुम्ही अचानक उभे राहिलात आणि तुम्हाला चक्कर येत असेल किंवा तुमच्या डोळ्यांसमोर अंधार पडला असेल तर ते नसांच्या कमकुवतपणाचे एक प्रमुख लक्षण असू शकते. याशिवाय पचनसंस्थेशी संबंधित समस्या, निद्रानाश आणि शरीराची तक्रार. रक्ताच्या कमतरतेमुळे तुमच्या नसा हळूहळू कमकुवत होत असल्याचे देखील दिसून येते. आता हे समजून घेणे आवश्यक आहे की नसा का कमकुवत होतात आणि त्यामागील मुख्य कारणे कोणती आहेत. नसा कमकुवत होण्याची तीन मुख्य कारणे आहेत आणि जर ही कारणे योग्यरित्या समजून घेतली आणि संतुलित केली तर नसा कमकुवत होण्यावर मात करता येते आणि भविष्यात ही समस्या येण्याची शक्यता देखील कमी करता येते. व्हिटॅमिन बी बाराची कमतरता. व्हिटॅमिन बी बारा आपल्या शरीरातील नसांसाठी संरक्षण कवच म्हणून काम करते. ते नसाभोवती मायलिन नावाचा एक संरक्षण थर तयार करण्यास मदत करते, ज्यामुळे नसा मजबूत राहतात आणि योग्यरित्या कार्य करतात. जर शरीरात व्हिटॅमिन बी बाराची कमतरता असेल तर हा संरक्षण थर कमकुवत होऊ लागतो आणि नसांमध्ये अडथळा निर्माण होण्यासारख्या समस्या उद्भवतात.
पोटॅशियमची कमतरता असू शकते. आपल्या शरीरात रक्ताभिसरण नियंत्रित आणि संतुलित करण्यात पोटॅशियम महत्त्वाची भूमिका बजावते. शरीरात पोटॅशियमचे प्रमाण कमी झाल्यास नसांची संवेदनशीलता प्रभावित होते, ज्यामुळे अशक्तपणा, सुन्नपणा आणि वेदना यासारख्या समस्या वाढू लागतात. मॅग्नेशियमची कमतरता. मॅग्नेशियम शरीराच्या नसांना ऊर्जा प्रदान करण्यास मदत करते. ज्या शरीरात त्याचे प्रमाण कमी झाले आहे तर नसांचे कार्य प्रभावित होते आणि व्यक्तीला थकवा, सुस्ती आणि अत्यंत अशक्तपणा जाणवू लागतो. आता आपल्याला माहिती आहे की आपल्या नसा मजबूत आणि निरोगी राहण्यासाठी आपण कोणत्या गोष्टींपासून अंतर ठेवले पाहिजे. जास्त मीठ आणि साखरेचे सेवन टाळा. जास्त मीठ आणि गोड पदार्थ खाल्ल्याने शरीराच्या रक्ताभिसरणावर नकारात्मक परिणाम होतो, ज्यामुळे नसा कमकुवत होतात, स्थिती कमकुवत होऊ लागते. आईस्क्रीम आणि गोड पदार्थांचे सेवन करणे टाळा. जास्त प्रमाणात सेवन केल्याने नसांची कमजोरी वाढू शकते. तळलेले पदार्थ आणि तेलकट पदार्थांपासून दूर राहा. रिफाईंड ऑइल आणि जंक फूडचे जास्त सेवन केल्याने पचनसंस्थेवर परिणाम होतो, ज्यामुळे शरीराला आवश्यक पोषक तत्वे योग्यरित्या मिळत नाहीत आणि याचा थेट परिणाम नसांच्या ताकदीवर होतो. नसांच्या कमकुवतपणावर मात करण्यासाठी आपण कोणत्या गोष्टींचे सेवन करावे हे जाणून घेणे देखील खूप महत्त्वाचे आहे. नसा मजबूत करण्यासाठी आपल्या अन्नात योग्य पोषक तत्वाची उपलब्धता अत्यंत आवश्यक आहे. हिरव्या पालेभाज्या, पालक, मेथी, मोहरी, राजगिरा आणि इतर हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने आपल्या शरीराला व्हिटॅमिन बी बारा, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई आणि मॅग्नेशियम मिळते. हे पोषक तत्व नसांना पोषण देऊन त्यांना मजबूत करतात. जर आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येत त्याचे सेवन केले तर नसांची कमजोरी हळूहळू कमी होऊ शकते. ओमेगा थ्री फॅटी ॲसिडयुक्त पदार्थ खा. अक्रोड, अळशीचे बियाणे, चिया बियाणे आणि मासे यांसारखे पदार्थ ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे समृद्ध स्रोत आहेत. हे घटक आपल्या शरीराच्या नसा मजबूत करतात आणि त्यांचे योग्य कार्य करण्यास मदत करतात. भिजवलेले मनुके खा. जर आपण दररोज भिजवलेले मनुके खाल्ले तर ते रक्ताभिसरण सुधारते आणि नसांची कमजोरी दूर करण्यास मदत करते. याशिवाय ते शरीराला ऊर्जावान ठेवण्यास देखील मदत करते. डार्क चॉकलेट खा. डार्क चॉकलेटमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे नसांची कमजोरी कमी करण्यास मदत करतात.
तथापि ते जास्त प्रमाणात खाऊ नका आणि विशेषतः पाण्यासोबत ते खाणे टाळा. रात्रीच्या वेळी ते खाणे टाळा. ब्रोकोलीला तुमच्या आहाराचा भाग बनवा. ब्रोकोली सॅलड किंवा उकळलेल्या भाजीच्या रूपात खाऊ शकता. त्यात असलेले पोषक घटक नसांची कार्यक्षमता सुधारण्यास मदत करतात. हे एक अत्यंत फायदेशीर भाजी आहे, जे नियमितपणे खाल्ल्यास शरीराला संपूर्ण पोषण मिळते. मित्रांनो, आपल्या सर्वांना चांगलेच माहीत आहे की आपल्या शरीराला निरोगी आणि उत्साही ठेवण्यासाठी शारीरिक हालचाली आणि योगासनांचे विशेष महत्त्व आहे. विशेषतः जेव्हा नसांच्या कमकुवतपणाची समस्या उद्भवते तेव्हा योगासनं आणि प्राणायाम अत्यंत फायदेशीर ठरतात. नियमितपणे योगासन केल्याने शरीराची कार्यक्षमता वाढते आणि नसा मजबूत होतात. जर आपण योग आणि प्राणायामबद्दल बोललो तर काही विशेष प्रकारचे प्राणायाम आहेत जे आपल्या शरीराला बळकटी देतात. हे नसा मजबूत करण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. विशेषतः भस्त्रिका प्राणायाम आणि अनुलोम विलोम प्राणायाम हे खूप फायदेशीर मानले जातात. जर आपण हे दोन्ही प्राणायाम आपल्या दैनंदिन जीवनात समाविष्ट केले आणि त्याचा नियमित सराव केला तर ते नसांची कमजोरी दूर करण्यात खूप मदत करते. या प्राणायामांचा सराव केल्याने शरीरात ऑक्सिजनचा प्रवाह सुधारतो, ज्यामुळे रक्ताभिसरण योग्यरित्या कार्य करते आणि व्यक्तीला अधिक ऊर्जावान आणि ताजेतवाने वाटते. आता आपण त्या विशेष उपायांबद्दल चर्चा करू जो नसांची कमकुवतपणा दूर करण्यास मदत करतो आणि शरीरातील व्हिटॅमिन बी बाराची कमतरता पूर्ण करण्यास देखील महत्त्वाची भूमिका बजावतो. याशिवाय हा उपाय शरीरात पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारख्या आवश्यक खनिजांचा पुरवठा करण्यास देखील मदत करतो, ज्यामुळे नसांना संपूर्ण पोषण मिळते. प्रिय मित्रांनो, पोषक तत्वांची भरलेली ही गोष्ट दुसरी तिसरी आहे, ज्याला इंग्रजीत भोपळ्याचे बियाणे म्हणतात. बऱ्याचदा लोकांना असे वाटते की जर त्यांनी या बिया जास्त प्रमाणात खाल्ल्या तर त्यांच्या शरीराला आवश्यक असलेले सर्व पोषक तत्व लवकर मिळतील आणि नसांची कमजोरी लवकर दूर होईल. परंतु ही विचारसरणी योग्य नाही, कारण कोणत्याही गोष्टीचे जास्त सेवन आपल्या शरीरासाठी हानिकारक असू शकते. म्हणून दररोज फक्त एक चमचा भोपळ्यांच्या बिया खाव्यात. त्यांचे जास्त प्रमाणात सेवन करणे टाळावे, कारण या बिया पचनासाठी जड असतात आणि जास्त खाल्ल्याने अपचन, गॅस किंवा पोटाशी संबंधित इतर समस्या उद्भवू शकतात. जरी सर्व प्रकारच्या बिया पचण्यास कठीण असतात, म्हणून ते संतुलित प्रमाणात खावेत.
तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या बिया हलक्या कोरड्या भाजून घेऊ शकता, ज्यामुळे त्यांची चव वाढेल आणि ते सहज पचतील. याशिवाय तुम्ही या बिया बारीक करून पावडर बनवू शकता आणि एक चमचा दुधात मिसळून सेवन करू शकता. ही पद्धत शरीराला फायदेशीर ठरण्यास देखील मदत करते आणि याद्वारे भोपळ्याच्या बिया सहज पचवता येतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या बिया तुमच्या दैनंदिन आहारात वेगवेगळ्या प्रकारे समाविष्ट करू शकता, जसे की तुम्ही तुमच्या पिठात मिसळून रोटी बनवू शकता, तुम्ही ते सॅलडमध्ये घालून खाऊ शकता किंवा तुम्ही ते दह्यात मिसळून देखील खाऊ शकता. याशिवाय तुम्ही ते स्मूदीमध्ये मिसळून पिऊ शकता किंवा तुम्ही ते इतर अन्नपदार्थांमध्ये मिसळून देखील खाऊ शकता. तुम्ही ते तुमच्या चवीनुसार आणि सोयीनुसार कोणत्याही प्रकारे खाऊ शकता, परंतु लक्षात ठेवा की दररोज फक्त एक चमचा घ्या, यापेक्षा जास्त खाऊ नका. यासोबतच हे देखील लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की भोपळ्याच्या बिया खूप जास्त तापमानावर शिजवल्यानंतर कधीही खाऊ नयेत. जेव्हा ते जास्त गरम केले जातात तेव्हा त्यातील महत्त्वाचे पोषक घटक नष्ट होतात आणि शरीराला त्याच्या सेवनाचा पूर्ण फायदा मिळत नाही. म्हणून ते नेहमी कच्चे किंवा हलके भाजून खावेत. या बिया बाजारात सहज उपलब्ध असतात आणि त्यांचे नियमित सेवन केल्याने मज्जातंतूंच्या कमकुवतपणावर मात करता येते. याशिवाय भोपळ्याच्या बियांचे सेवन केल्याने शरीरातील व्हिटॅमिन बी बाराची कमतरता पूर्ण होते आणि ते केवळ नसांसाठीच नाही तर हाडांसाठी देखील खूप फायदेशीर आहे. या बियांमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, लोह आणि कॅल्शियम मुबलक प्रमाणात असते, जे शरीराला संपूर्ण पोषण प्रदान करते आणि व्यक्तीला अधिक ऊर्जावान बनवते आणि तुम्हाला निरोगी ठेवा. म्हणून प्रिय मित्रांनो, जर तुम्हाला नसांमध्ये अडथळा, अशक्तपणा, मुंग्या येणे आणि सुन्नपणाची समस्या येत असेल तर तुम्ही भोपळ्याच्या बियांचे सेवन केले पाहिजे. यासोबतच तुमच्या आहारात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा आणि नियमितपणे भस्त्रिका आणि अनुलोम विलोम प्राणायाम करा, जेणेकरून तुमचे शरीर मजबूत आणि निरोगी राहील. मित्रांनो, आजची माहिती महत्त्वाची माहिती येथे संपते. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर ती तुमच्या मित्रांसोबत, कुटुंबातील सदस्यांसोबत आणि प्रियजनांसोबत शेअर करा, जेणेकरून ते देखील त्याचा फायदा घेऊ शकतील. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ फायदेशीर आणि उपयुक्त वाटला तर तुम्ही सुपर थँक्सद्वारे आम्हाला पाठिंबा देऊ शकता.
सुपर थँक्सद्वारे तुम्ही किमान रुपये ते जास्तीत जास्त रुपयेपर्यंत तुम्हाला हवी असलेली कोणतीही रक्कम देऊ शकता. तुमच्या पाठिंब्याबद्दल आणि प्रेमाबद्दल सर्वांचे आभार. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू एका नवीन आणि फायदेशीर माहितीसह. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा आणि तुमच्या शरीराची चांगली काळजी घ्या. धन्यवाद.